नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले आज ही एक मस्त अशी रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत तीळ आणि शेंगदाण्याची वडी. तर तीळ शेंगदाण्याची वडी आपण करणार आहोत गूळ घालून. गूळ घालायचे आपल्याला आणि तीळ शेंगदाण्याची वडी बनवायची. तर ही तीळ शेंगदाण्याची वडी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ती बघूया. तर लवकरच संक्रांत येत आहे, तर संक्रांतीसाठी स्पेशल अशी तीळ शेंगदाण्याची वडी बनवतोय आपण. तर त्यासाठी इथं लागणार आहेत पहिल्यांदा म्हणजे तीळ, शेंगदाणे. हे सगळं मी एकाच वाटीनं मोजून घेतलेले आहे. वाटीभर शेंगदाणे आहेत, वाटीभर तीळ आहेत आणि हा गूळ आहे. गुळात आपण बनवणार आहे, साखरेचा वापर नाही करणार आहे आपण. तर ही वाटी भरूनच मी गूळ घेतलेला आहे, पण वर जास्ती घेतलेला आहे, दाबून अशी वाटी भरून घेतलेली आहे मी. म्हणजे एक वाटी, सव्वा वाटी हा गूळ आहे. म्हणजे दाबून आपण वाटी भरली तर तो जास्त भर ब बसतो गूळ. तर ती सव्वा वाटी किंवा दीड वाटी गूळ हा होतो. तर दीड वाटी तुम्ही गूळ असं जर तुम्हाला कळत नसेल तर दीड दीड वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला. तर दीड वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ. तर हे एवढं साहित्य लागणार आहे. तर चला सुरुवात करूया तीळ आणि शेंगदाण्याची वडी करायला. चला, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला भाजायचे आहेत तीळ. तीळ भाजण्यासाठी मी कढई ठेवली गॅसवरती आणि कढई चांगली गरम झाली की गॅस कमी करायचा आहे, कारण तीळ लवकर भाजले जातात आणि तीळ आपल्याला जास्त करपवायचे नाहीत, हलकेसे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आणि तीळ दोन्ही भाजून घ्यायचे. तर तीळ मी भाजलेले भाजून नाही घेतलेले आणि शेंगदाणे माझे भाजलेले आहेत पहिलेच. तीळ भाजलेले नाहीत त्यामुळे मी तीळ भाजून घेते फक्त. तीळ आणि शेंगदाण्याची वडी करण्यासाठी आपल्याला तीळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचे असतात. तर शेंगदाणे तर मी पहिलेच भाजलेले होते, भाजलेले शेंगदाणे घेतलेत मी आणि तीळ आपले भाजायचे राहिले होते, त्यामुळं तीळ आपण हलकेसे असे भाजून घ्यायचे. बघा, तीळ आपले छान भाजलेले आहेत आणि असे फुलल्यासारखे दिसतात आपल्याला आणि कलर पण चेंज झालेला आहे थोडासा आणि चटचट असा आवाज पण यायला लागला आहे. बघा, तीळ आपले भाजून घेतलेले आहेत. आता आपल्याला तीळ थंड होईपर्यंत काय करायचं आहे, तीळ आपण बाजूला ठेवूया आणि हे शेंगदाणे जे आहेत त्याची सालं काढून घ्यायची आहेत आपल्याला. तिळ तिळाची आणि शेंगदाण्याची वडी करण्यासाठी आपल्याला तिळाचे शेंगदाण्याची तिळाची आणि शेंगदाण्याची वडी करण्यासाठी आपल्याला हे शेंगदाण्याचे सालं काढून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे आपण हे साल पण काढून घेऊया. त्यासाठीच मी शेंगदाणे आधी भाजून ठेवलेले आहेत, म्हणजे सालं लगेच निघतात त्याची. हे बघा, चोळेपर्यंत बघा आपण शेंगदाण्याच्या साली पण काढून घेतलेले आहेत आणि तीळ पण आपले थोडे थंड झालेलेच आहेत. तर आता मिक्सरमध्ये हे दोन्ही पण जाडसर असे पूड करून घ्यायची याची. तर ह्याला एकदम बारीक तेल सुटेपर्यंत वाटायचं नाहीये, बारीक करायचं नाहीये. तर फक्त मिक्सर एक दोन तास फक्त चालू बंद करून असं ह्याला वाटायचे, म्हणजे जाडसर भरड अशी काढायची ह्याची आणि तिळाची सुद्धा अशी जाडसर भरड काढायची आपल्याला. तर चला आपण हे मिक्सरमधून काढूया.
पण सगळे शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते एकदम बारीक करायचे नाहीत. आपण थोडेसे शेंगदाणे आणि तीळ आपण थोडेसे ना बाजूला काढून ठेवायचे. एक दोन तीन चमचे तीळ, एक दो थोडेसे शेंगदाणे असे आपण बाजूला काढणार आहोत. कारण हे अख्खे अख्खे शेंगदाणे आणि तीळ जेव्हा वडीमध्ये येतात ना तर खूप छान लागतं. नक्की या प्रकारे तुम्ही ट्राय करा. थोडेसे आपण शेंगदाणे आणि थोडेसे तीळ आपण बाजूला काढलेले आहेत, ते आपण वरतून घालायचे किंवा वडीमध्ये असेच अख्खे घालायचे, तर छान लागतात ते. तर बघा तीळ आपण मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहेत आणि हलकेसे बारीक केलेले आहेत, जास्त अगदी बारीक करून नाही घेतलेले आपण. म्हणजे जा जाडसर असा भरडा आहे आणि थोडेसे अख्खे तीळ पण आहेत, तुम्हाला दिसेल. हे बघा या प्रकारेच करायचे आपल्याला. शेंगदाणे पण आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, जाडसरच असे दळून घ्यायचे. तर बघा आपण जाडसर शेंगदाणे पण वाटून घेतलेले आहेत मिक्सरवरती आणि तीळ पण झालेले आहेत आपले बारीक बारीक म्हणजे जाडसर. आता आपण काय करायचं, एक ताट घ्यायचं आहे, ज्या ताटामध्ये आपल्याला शेंगदाणे आणि तिळाची वडी बनवायची आहे त्या ताटाला असं चला तर गॅसवरती आपण पुन्हा ती कढई ठेवलेली आहे आणि हा गुळ जो आपण घेतलेला आहे गुळ चांगला किसून किंवा सुरीने कापून घ्यायचे. जर खडे घेतले तर आपले काय होईल, विरघळायला वेळ लागेल त्याला, त्यामुळं असं जरासं किसून किंवा चाकूने असं कापून घ्यायचं गुळ. याच्यामध्येच आपण थोडंसं पाणी घालायचं, अगदी छोटे दोन चमचे एवढं पाणी घालायचं. आता जो हा गुळ आहे तो विरघळून घ्यायचा आपल्याला, गॅस जास्त मोठा नाही ठेवायचा. गुळ आपला वितळलाय, आपण एक चमचाभर त्याच्यामध्ये तूप घालायचे. तूप घातल्यामुळे काय होतं, वडी आपली चांगली चकचकीत होते, अगदी छान त्याला चकाकी येते, त्यामुळं थोडंसं तूप घालायचं. गुळ बघा आता आपला वितळलाय आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा नाही आहे आणि बारीक पण नाही. याच्यामध्येच आपण वेलची पावडर घालूया आता. थोडंसं जायफळ पावडर घालायची असेल तरी घाला तुम्ही. आता छान अगदी फेस येईपर्यंत त्याला शिजू द्यायचं हा आणि हलवत राहायचं असं ढवळत सारखं. तर बघा जो आपण गुळ घेतला होता आणि त्याचं मिश्रण असं आता फेसाळ झालेलं आहे बघा, फेस येतो त्याला. तर आपण पाकातून वडी करणार आहोत, पाक करून. तर आता आपल्याला काय करायचंय, असा फेस आला की थोडं थोडं एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि एक एक थेंब ना ह्या पाण्यामध्ये सोडून आपल्याला हा पाक चेक करायचा आहे. तर हे बघा, असं तुम्हाला तर माहीतच असेल, हे बघा, आणि या प्रकारे बघायचं. कठीण पा अशी गोळी झाली पाहिजे तयार त्याची, म्हणजे आपली वडी पण छान अगदी खुसखुशीत होते. तर बघा अजून कच्चा पाक आहे, पक्का पाक झालेला नाही, म्हणजे खट्ट आवाज येईल असा इतपत पाक झाला पाहिजे. ह्या गोळीचा खट्ट जशी आवाज येईल इतका पक्का पाक झाला पाहिजे, इतका आपल्याला पक्का पाक करायचा आहे त्याचा. तर ही अजून गोळी कच्ची आहे, तर हे मिश्रण आपण हलवून घेऊया अजून एक दोन मिनटं. पुन्हा आपण चेक करायचं आहे त्याला. तर मी आणखी एकदा चेक केला होता, तरी पण आपण आपल्याला पाहिजे तसा पाक काही झालेला नाही गुळाचा. म्हणजे जे गोळ्या आपण बनवतो ना पाण्यात घालून, त्या गोळीचा खट्ट जशी असा आवाज आला पाहिजे, इतका कडक पाक बनवायचा आहे आपल्याला. म्हणजे जी आपण वडी करतो ती अशी चिकट होत नाही, दाताला चिकटत नाही. अजून एक दोन मिनिट आपण त्याला शिजवून घेऊया पाकाला आणि चेक करूया आपण पुन्हा एकदा. पुन्हा एकदा आपण बघूया पाण्यामध्ये. गॅस बारीक करायचा. हे बघा आता आवाज यायला लागलाय. तर ही आपली जशी पाहिजे तशी गोळी तयार झालेली आहे, म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. गॅस थोडासा अगदी बारीक करूया आता. आता आपण मी याच्यामध्ये काय घालणार, आता आपण याच्यामध्ये थोडासा सोडा घालणार आहे, एक पिंच किंवा एक चिमूटभर एवढा सोडा घालायचा आहे. त्यामुळे आपली वडी पण छान होते, खुसखुशीत होते जरा. तर थोडासा बेकिंग सोडा जो असतो तोच घालायचा आहे. चला तर आता हे जे तिळाचं मिश्रण आपण केलेलं आहे, तिळाचा कूट तो आपण घालायचा आहे. शेंगदाणे शेंगदाणे पण घालूया, कुटलेले शेंगदाणे आहेत वाटून घेतलेले ते पण घालूया. आणि हे आपण चांगलं एकजीव करून घेऊया. आता गुळ, शेंगदाणे आणि तीळ हे एकजीव करून घ्यायचे आपल्याला. की आपण शेंगदाणे आणि तीळ जे घेतले होते ते पण आपण घालूया याच्यामध्ये. चला तर आता हे थापण्यासाठी मिश्रण तयार आहे वडी करण्यासाठी. चला तर आपण हे ताटामध्ये काढून घेऊया आता हे.
ताटामध्ये पसरून घ्यायचं हे सगळं व्यवस्थित. एका वाटीला असं तूप लावायचं आणि हे असं प्रेस करायचं, याला थापायचंय. तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडा, फक्त त्याला मार्क करून ठेवायचे, काढायचं नाही लगेच, अजून थंड व्हायचं ते. किती लहान मोठे तुम्हाला करायच्यात. चला तर आपली तीळ आणि शेंगदाण्याची वडी थंड झालेली आहे बघा. तर चला आता आपण ही काढून घेऊया. हे बघा छान अगदी वड्या पडतायत त्याच्या, पूर्ण निघाल्या. हे बघा. चला तरी वडी आपण काढून घेऊया. आपण मार्क केलं होतं ना तिथंच ते थोडंसं आपण चाकूने पुन्हा एकदा, चला मस्त निघाले वड्या आपल्या. हे बघा आपोआपच निघायला लागलेले सगळ्या वड्या. हे बघा. तर बघा बनवून तयार आहे आपली तीळ आणि शेंगदाण्याची वडी. भरपूर लोह असणारी, प्रोटीन असणारी आणि फायबर असणारी अशी ही मस्त अशी हिवाळ्यामध्ये नक्कीच खावी अशी ही तीळ आणि शेंगदाण्याची वडी. आणि संक्रा संक्रांतीसाठी तर स्पेशल अशी ही तीळ शेंगदाण्याची वडी नक्की ट्राय करायची आहे तुम्हाला. आणि माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगायचं आहे मला. तर बघा किती छान झाली आहे ही बघा.
किती मस्त झाली अगदी वडी ही, खूप सुंदर झाली बघा. विकत तर आणण्याची काही गरजच नाही आहे आणि इतकी खुसखुशीत झाली आहे ना, खूप अगदी. हे बघा, हे दाताला चिकटणार नाही काही नाही, अगदी कुरकुरीत झालेली आहे. ह्या प्रकारे करा ना तर तुमची वडी नक्कीच कुरकुरीत आणि अशी चिकट अशी नाही होणार आहे. हे बघा, अगदी खुसखुशीत झालेली आहे वडी. नक्की ट्राय करायचं आहे. आणि पाकाचं टेन्शन घ्यायचं नाही काही नाही. जसं आपण पाक बनवला त्या प्रकारे पा-, पाक बनवायचा आहे आपल्याला, मी सांगितल्याप्रमाणे. आणि पाण्यामध्ये थोडंसं चेक करत गेलं थोडं थोडं की आपल्याला कळतं आपल्याला, आणि लगेच होतं पाक, जास्त वेळ लागत नाही. आणि इतकी छान आपल्याला तिळाची वडी मिळते, तीळ आणि शेंगदाण्याची वडी. ही फक्त तुम्ही तिळाची किंवा शेंगदाण्याची वडीसुद्धा अशी, अ, करू शकता. जर तुम्हाला दोन्ही मिक्स करायचं नाहीये, फक्त तिळाची वडी ह्या प्रकारे करा. आणि प्रमाण मग त्या तेच ठेवायचं प्रमाण आपलं जे आपण घेतलं होतं तेच प्रमाण ठेवायचं. आणि त्याप्रमाणे ही वडी नक्की करा ह्या संक्रांतीला. आणि केल्यानंतर मात्र कमेंट करून मला नक्की सांगा तुमची वडी कशी झाली ते. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माझी आजची ही रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल ना तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला सांगा तुम्हाला माझी रेसिपी ही आवडली का ते. तर बघा किती छान झाली आपली वडी, मस्त अशी.